Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे शहरातील धान्य गोडाऊन येथे मतमोजणी केंद्रावर ईव्हीएम मशीन ठेवण्यात येतात. या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी ईव्हीएम मशीनची तोडफोड करीत तसेच या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची देखील तोडफोड करीत काही साहित्य चोरून नेण्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी देवपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे शहरातील धान्य गोडाऊनमध्ये ज्या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडते त्या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून या ठिकाणी असलेल्या काही ईव्हीएम मशीन यांची तोडफोड केल्याची तसेच मतमोजणीचे साहित्य चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या प्रकरणी काल रात्री उशिरा देवपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर प्रशासनाने या ठिकाणाहून ईव्हीएम मशीन शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात हलवण्यास सुरुवात केली असून दरम्यान या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी या ठिकाणी असणारे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची देखील तोडफोड केल्याने या चोरट्यांचा शोध घेण्याचे आवाहन police प्रशासनासमोर निर्माण झाले आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेले असताना अचानक झालेल्या या चोरीच्या घटनेमुळे विविध चर्चांना उधाण आले आहे. या घटनेची माहिती मिळताच police अधिकारी आणि निवडणूक अधिकारी या ठिकाणी दाखल झाले, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी दाखल झाले. या प्रकरणी आपण देवपूर police ठाण्यात गुन्हा दाखल केल्याची माहिती तहसीलदार अरुण शेवाळे यांनी दिली.
या ठिकाणी आम्हाला जी माहिती मिळालेली होती की काल या ठिकाणी काही EVM machine या ठिकाणी डॅमेज करण्यात आलेले होते. त्या संदर्भामध्ये तातडीने शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी आलो. काल या ठिकाणी FCIच्या या गोडाऊनमध्ये धुळे ग्रामपंचायतीचे जे मशीन या ठिकाणी EVM machine या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते, त्या मशीन चोरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि काही मशीन या ठिकाणी डॅमेज करून ते फोडण्यात देखील आलेले आहेत. धुळे शहराच्या पासून जवळपास 5 किलोमीटरच्या बाहेर अंतरावरती हे FCI godown आहे. EVM machine ही अत्यंत महत्त्वाची शासकीय मालमत्ता आहे. पुढे होऊ घालणाऱ्या लोकसभेकरता हे EVM machine कदाचित उपयोगामध्ये आणले जाण्याची शक्यता. या संदर्भामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी आंतुर्लीकर साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू आणि सदर प्रकाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी आज आम्ही जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहोत. कारण की या ठिकाणी धुळे ग्रामीण आणि धुळे ग्रामीण मतदारसंघ आणि धुळे ग्रामीणच्या मतपेट्या या ठिकाणी EVM machine या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. अत्यंत निंदाजनक हा असा प्रकार आहे आणि याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनाचे अधिकारी यांची बेजबाबदारपणा या ठिकाणी उघड होतो. निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी या ठिकाणी करणार आहोत.
मी तहसीलदार धुळे. काल इथं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या कर्मचारी काम करत असताना त्यांच्या काही बाब निदर्शनास आले. त्या अनुषंगाने त्यांनी मला फोन केला आणि गोडाऊन नंबर 2मध्ये स्टेट इलेक्शन कमिशनचे जे ग्रामपंचायतचे इलेक्शन डिसेंबर 22मध्ये झालेले होते, त्याच्यानंतर जे मशीन्स होते, मेमरी वगैरे सर्व ट्रेझरीमध्ये ठेवलेल्या होत्या, त्या अनुषंगाने जे मशीन्स होते त्या मशीन्स गोडाऊनच्या काही खिडक्या वगैरे डॅमेज करून काही अज्ञात व्यक्तींनी मध्ये प्रवेश केला आणि काही मशीनांना त्यांनी इजा केलेली आहे. त्याबद्दल आम्ही काल देवपूर police स्टेशन इथं फिर्याद दाखल केलेली आहे. पुढील तपास योग्य तो police करतील, त्याप्रमाणे आपल्याला चोरीला वगैरे काही गेलेलं नाही, फक्त जे इलेक्शनचं EVM machines होते त्याचं थोडंसं डॅमेज झालेलं आहे.
सर, यामध्ये काय नेमकं काय काय चोरीला गेलं आहे, काय आपल्या निदर्शनास आलं?
याबाबत माहिती मिळताच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे यांच्यासह अन्य पदाधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले. सदरचा प्रकार हा बेजबाबदारपणातून झाल्याचा आरोप करीत आगामी लोकसभा निवडणुकीत हे ईव्हीएम मशीन उपयोगात आणण्यात येण्याची शक्यता असल्याचे देखील गंभीर आरोप करीत या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी यावेळी केली आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.